अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आमदार शिवेंद्रसिंहराजेंच्या मागणीनुसार स्थानिकांना प्राधान्य देणार मुख्यमंत्री शिंदे. मुनावळे येथील वॉटर स्पोर्ट जलपर्यटन केंद्राचा शुभारंभ. कोयना बॅक वॉटर शिवसागर जलाशयात जागतिक दर्जाचं जलपर्यटन वॉटर स्पोर्ट सुरू झालंय. एमटीडीसीद्वारे सुरू होत असलेल्या देशातील असा एकमेव प्रकल्प असून यामुळे या भागातील पर्यटनाला चालना मिळणार आहे. या जलपर्यटन केंद्रावर स्थानिक लोकांना रोजगाराची संधी मिळाली पाहिजे अशी सूचना या भागाचे आमदार शिवेंद्रसिंह भोसले या भागाचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी केले. आमदार शिवेंद्रसिंह राजेंच्या सूचनेनुसार या ठिकाणी स्थानिकांना प्राधान्य दिलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मुनावळे तालुका जावळी येथे आमदार शिवेंद्रसिंह राजेंच्या अथक पाठपुराव्यानंतर शिवसागर जलाशयात जागतिक दर्जाचं जलपर्यटन केंद्र मंजूर करण्यात आलं. या वॉटर स्पोर्ट जलपर्यटन केंद्राचा शुभारंभ नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार शिवेंद्रसिंह राजे, आमदार मकरंद पाटील, नाना पाटेकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी नामदार शिंदे बोलत होते. नामदार शिंदे म्हणाले, मुनावळे येथे जागतिक दर्जाचं जलपर्यटन केंद्र सुरू झाल्यानं या भागात पर्यटन वाढीला मोठी चालना मिळणार आहे. येथील विविध प्रकारचे प्रश्न आमदार शिवेंद्रसिंह राजेंनी मांडले असून ते सोडवण्यासाठी निश्चितच सकारात्मक निर्णय घेतला जाईल. या भागात सुरू असलेल्या रस्ते आणि मोठ्या पुलांच्या कामामुळे येथून थेट कोकणात जाता येणार असून पर्यटकांच्या वेळेची आणि इंधनाची बचत होणार आहे. आमदार शिवेंद्रसिंह राजे म्हणाले, जलपर्यटन केंद्रामुळे या भागाच्या विकासाला चालना मिळणार आहे. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून हा प्रकल्प सुरू करण्यात आला असला तरी या ठिकाणी स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. स्थानिक लोक रोजीरोटीसाठी मुंबईला जात असतात. हे चित्र बदलावं यासाठी या भागात पर्यटन वाढीला चालना देणं, विविध प्रकल्प आणणं यासाठी प्राधान्य देतोय. मुख्यमंत्री हे या भागचे सुपुत्र आहेत. त्यांनी स्थानिकांना प्राधान्य देऊन या भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सहकार्य करावं असं आमदार शिवेंद्रसिंह राजे म्हणाले.
आपल्या सर्वांच्या वतीनं पहिलं तर माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांचं सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आभार मानावेत की हा एवढा मोठा आणि पिढ्यानपिढ्या आपल्या या विभागाला पर्यटनामुळं चालना देणारा प्रकल्प आज त्यांच्या शुभ हस्ते कार्यान्वित झाला आणि आमदार म्हणून मला पाठपुरावा करून हे करता आलं. आपला हा संपूर्ण विभाग डोंगरी आहे. आपण सगळेजण नेहमी साहेब आपल्याला तर माहिती आहे आपण सुपुत्रच आहात साहेब. इथली जनता ही नेहमी पहिल्यापासून आधी कोयना प्रकल्पग्रस्त, नंतर इकोसेन्सिटिव्ह झोनमुळे ग्रस्त, नंतर व्याघ्र प्रकल्पग्रस्त, अशी सगळी शासनाच्या प्रकल्पांमुळे नुसती ग्रस्त झालेली इथली लोक होती. ही वस्तुस्थिती आहे. पण आज याच याच्यातनं या निसर्गरम्य परिसरातनं आज एम टी डी सीच्या माध्यमातनं आपण देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आपण हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्रातला एकमेव धरणावर जलपर्यटनाचा प्रकल्प मुनावळे इथं आज आपण कार्यान्वित केला आणि नक्कीच आमच्या इथल्या लोकांना एक आशा आपण पल्लवित करून दिली आहे की आमची मुंबईला असणारी मुलं आज व्यवसायासाठी आज ना उद्या इकडं आता परत येतील आणि आमची मुंबईला जाणारा जो लोंढा आहे तो थांबल. आज मुंबईतली अवस्था काय आहे हे आपण बघतो, कसं राहायला लागतंय आपण बघतो, एका खोलीमध्ये किती राहतात, काय सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईल का नाही त्या मुंबईच्या ह्याच्यातनं, हे धाकधूक अशी. पण आज या सगळ्या गोष्टीला आज या पर्यटनाच्या माध्यमातनं आपल्याला कुठेतरी एक शाश्वत उत्पन्न आपल्याला मिळणार आहे. साहेब, आपण आलाय, आपण आमच्या जिल्ह्याचे आणि या विभागाचे सुपुत्र आहेत. लोकांकडनं कायम आपल्याकडनं अपेक्षा राहणार, आपण त्या अपेक्षा पूर्णच करत आलाय. पण साहेब, काही विषय सकाळी इथं आल्यानंतर स्थानिक लोकांनी आपल्या पुढे मांडण्याची मला विनंती केली. थोडक्यात मी ते विषय मांडतोय, फार काही महत्वाचे किंवा असे काही फार त्याच्यावर निर्णय करण्याचे नाहीत, फक्त आपल्याकडनं सूचना त्या बाबतीत लागणार आहे. पहिलं जर साहेब, आमची सगळ्यांची एक विनंती आहे, आपण तर ती मान्य केलीच आहे, पण तरी इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांसमोर ते बोलून दाखवतो की साहेब, या प्रकल्पामध्ये आम्हा स्थानिकांनाच इथं रोजगार मिळाला पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा अट्टहास म्हणा किंवा आमचा हक्क आहे म्हणा, पण हा हक्क आमचा कायम राहिला पाहिजे. आमचे स्थानिक जी मुलं असतील त्यांना आपण ट्रेनिंग द्या, त्यांना बाहेरनं शिकवून आणा, आमचं काही म्हणणं नाही, पण या प्रकल्पामध्ये स्थानिकांनाच इथं काम करण्याची, रोजगाराची संधी मिळावी, ही एक पहिली सगळ्यांच्या वतीनं एक विनंती आहे. ज्या गावामध्ये साहेब हा प्रकल्प होतोय ते मुनावळे गाव आपण बघताय, अतिशय छोटं गाव, दरे काय मुनावळे काय, साहेब गावांची परिस्थिती वेगळी नाही, सगळी गावांची परिस्थिती एकसारखीच आहे. लोकसंख्या बघितली तर कुठेतरी पाच पंचवीसच्या यानं लोकसंख्येमध्ये फरक असू शकत. साहेब, मुनावळेचं एक अनेक वर्षाचं मागं पण इथली सर्व लोक आपल्याला भेटली होती की आमचं गावठाण पूर्वी जे इरिगेशन अक्वायर केलं होतं ते देण्याचे आदेश केले होते, फक्त आमचे जे दिलेले आदेश आहे त्याचे आमचे सात बाराचे जेवढे उतारे आहेत तेवढं साहेब राहिले. आपण तेवढ्या सूचना महसूल विभागाला कराव्यात आणि आमच्या मुनावळे गावचे आमचे सात बारे जे आहेत ते आम्हाला नावावर करून मिळावेत. बाकीचा साहेब कात्रेवाडी वगैरे आमची गावं थोडीफार फॉरेस्ट वगैरे व्याघ्र प्रकल्प याच्यामुळं काही विषय अडकले, त्याच्या पण सूचना आपल्या माध्यमातून व्हाव्यात आणि आमचं जे काही अडचणी आहेत थोड्या फॉरेस्ट आणि त्या सुटाव्यात, ही माझी आपल्याला विनंती आहे. आपल्याला पुढे जायचं याची मला कल्पना आहे, पण साहेब कसं आहे, बऱ्याच दिवसानंतर आपण जावळी तालुक्यात आलाय, म्हणजे आपण दऱ्याला येता पण आमच्याकडं आपण बऱ्याच दिवसानंतर आलाय, त्यामुळं आमच्याकडं अनेक आहेत. आता आपण साहेब नवीन हॅमचा प्रकल्प आम्हाला दिलाय. आज आपल्याला पण सगळ्यांना लोकांना लक्षात राहिलं पाहिजे की आज पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी, अंधारी मार्गे मुनावळे हा पंचावन्न किलोमीटरचा हॅमचा रोड, म्हणजे जसा आपला सातारा कास झाला, जसा आपला सातारा महाबळेश्वर झाला, तसा रोड हा आपल्या इथं आता होऊ घातलेला आहे. त्याचा सर्वे पण झालाय, हे पण तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि लवकरच त्याचं पुढचं काम सुरू होईल. आपल्याला दोन पूल या शासनाच्या माध्यमातून दिले गेले. एक तर बामनोलीच्या इथनं नवीन पूल होतोय आपल्याला, पलीकडनं आपटीच्या इथनं दुसरा पूल होतोय. त्यामुळं हा संपूर्ण परिसर आपला जो आहे तो कोकणाशी जोडण्याचं काम या प्रकल्पामुळं होणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. साहेब, हा प्रकल्प किंवा हा जलाशय आपल्याला माहित आहे, हा पूर्वी ऑफिशियल सिक्रेट्स ऍक्ट मध्ये होता, तो त्या ह्याच्यातनं वगळून घेणं गरजेचं होतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.